नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे जुना औसा रोडपासून देशमुख हॉस्पिटलपासून 100 मीटर अंतरावरती 1750 स्क्वेअर फूटचं घर विक्रीसाठी आलं आहे. Size 35 बाय 50 आहे. कॉलमचं आहे, 5 रूम आहेत त्या ठिकाणी, 4 रूम आहेत त्या ठिकाणी आणि चौकोन बांधकामाची जागा वगैरे खोली सोडलेली आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवण्यात आलं आहे. बाहेरून व्ह्यू दाखवले, आतमधून बघण्यासाठी तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे औसा रोड, जुना औसा रोडपासून जे आदर्श कॉलनीच्या पाठीमागचं लोकेशन आहे, देशमुख हॉस्पिटलच्या पाठीमागे, त्या भागामध्ये आपल्याकडे स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे. जागा जी आहे, घराची जागा 1750 स्क्वेअर फूट आहे. आतमधून तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. सध्या चावी अवेलेबल नसल्यामुळे आपण बाहेरूनच व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. 1 कोटी 21 लाख रुपये या घराची किंमत आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आपल्याकडे. या समोरील बाजूला बघू शकताय, या घराच्या लाईननं पाईपलाईनचं काम चालू असल्यामुळे आपण बाजूच्या लाईननं आतमध्ये जात आहोत. समोरील बाजूला बघू शकता, इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 1750 स्क्वेअर फुटामध्ये घर विक्रीसाठी आजूबाजूचं लोकेशन तुम्ही पाहताय. समोरील बाजूचं जे आहे 35 बाय 50 आहे, 1750 स्क्वेअर फुटात आहे, औसा रोडला आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे नक्की संपर्क.